दादा, आपण तुकोबांबद्दल बोलतोय आणि आपण विमानाबद्दल नाही बोलायचं असं तर होऊच शकत नाही. तर ती जरा गोष्ट सांगा ना.
तुकोबारायांनी ज्यावेळी शरीर सोडलं, असं बोललं जातं की साक्षात पुष्पक विमान त्या ठिकाणी त्यांना घ्यायला आलेलं. लक्षात घ्या, एक संत, आपण तुकोबांना एक सिद्ध योगी बोलू, भक्ती योगामध्ये ते उच्च अवस्थेमध्ये होते. ज्यावेळी त्यांची ऊर्जा मुलाधारवरून आज्ञाचक्रावरती आली, त्यावेळी पांडुरंगाने त्याला सांगितलं, तुकोबा तुझा गुरु नाहीये, तुला गुरुमंत्र घ्यावा लागेल आज्ञा ते सहस्रार चक्र प्रवास पूर्ण करायला. त्यावेळी तुकोबानी पांडुरंगाला विनंती केली की मला गुरुमंत्र देण्यासाठी गुरुमार्ग दाखवा. त्याच रात्री स्वप्न अवस्थेमध्ये तुकोबारायांना गुरुमंत्र देण्यात आला, जय जय राम कृष्ण हरी. हा गुरुमंत्र कोणी दिला? चैतन्य बाबाजी, महावतार बाबाजी. आणि महावतारांनी मंत्राच्या मार्फत तुकोबांना मंत्रदीक्षा दिली, जय जय रामकृष्ण हरी. आणि या रामकृष्ण हरी मंत्राने त्यांचा आज्ञा ते सहस्रार चक्राचा प्रवास पूर्ण झाला, म्हणून त्या ठिकाणी पुष्पक विमान प्रकट झालं. हे स्थूल अवस्थेत नाहीये, हे कोणी काही असं विमान प्रकट झालं असं नाहीये, हे त्यांची जर्नी कंप्लीट करण्यासाठी जे सूक्ष्म अवस्थेमध्ये आहे. तुम्हाला माहिती असेल, योगानंदानी योगी कथामृत मध्ये एक वाक्य बोलले, ज्ञान मार्ग, भक्ती मार्ग, कर्म मार्ग हे सगळे बैलगाडी प्रमाणे आहेत आणि KriyaYog हा विमान मार्ग आहे.
काय?
ते हे विमान मार्ग, विमान मार्ग का वापरला गेला? कारण एकच नाडी, बहात्तर हजार नाडी आहेत जे आपले प्राणमय कोशामध्ये आहेत, आणि बहात्तर हजार नाडींमधली एकच नाडी सुषुम्ना नाडी जी आज्ञापासून सहस्रार पर्यंत जाते, तर ती नाडी पूर्ण करायला विमान मार्ग हा शब्द वापरला जातो.